गेल्या काही दिवसांपूर्वी nafedचे नवनिर्वाचित अध्यक्ष ज्यावेळेस प्रत्यक्ष इथं nafedमध्ये बघायला आले, त्यावेळेस त्यांना इथं मोठा घोटाळा झाला असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. खऱ्या अर्थाने ही गोष्ट खूप पूर्वीच समोर यायला हवी होती, कारण मुळात nafedचा उद्देश जर बघायला गेला तर nafedचा उद्देश हा आहे की ज्यावेळेस बाजारामध्ये कांदा सर्वात स्वस्त असतो त्यावेळेस कांदा शेतकऱ्यांकडून मार्केटमध्ये उतरून घ्यायचा, जेणेकरून मार्केटचे बाजारभाव जे पडलेले असतात ते वाढले जातात आणि आपण जो कमी भावात कांदा घेतो तो nafedने साठवावा आणि ज्यावेळेस कांद्याची कमतरता देशभरात निर्माण होते आणि कांद्याचे भाव गगनाला भिडतात त्यावेळेस तो कांदा nafedने मोकळा करून तो विकावा, अशी एकंदर सरकारची सुंदर अशी संकल्पना nafedच्या माध्यमातून राबवली जात असावी आणि तशी अपेक्षा आहे. मात्र काही मंडळींच्या गैरव्यवहारामुळे किंवा त्यांची नीती भ्रष्ट झाल्यामुळे त्यांनी हा उलटा परिणाम केला. त्यांनी केलं नेमकं एक्झॅक्ट असं की जो कांदा प्रत्यक्ष nafedने लिलावामध्ये उतरून घेणं अपेक्षित होतं तो कांदा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या नावाखाली विकत घेतला आणि फार्मर प्रोड्युसर कंपनीने तो कांदा जो कमीत कमी दरामध्ये विकला जाणारा कांदा जास्तीत जास्त दर दाखवून तो कांदा खरेदी केला आणि प्रति क्विंटल जवळपास आठशे ते हजार रुपये प्रति क्विंटलला nafedचं सरकारचं नुकसान करून घोटाळा केला. ज्या आपण फार्मर प्रोड्युसर कंपनीबाबत बोलत आहोत त्या सर्व कंपन्यांमध्ये एकाच कुटुंबातील सदस्यांची संख्या आढळली. म्हणजे मला जर कांद्याचा व्यवसाय करायचा तर मी स्वतःचीच फार्मर प्रोड्युसर कंपनी बनवणार, nafedला जॉईंट होणार आणि nafedला तो कांदा मी मॅक्सिमम भावाने विकणार आणि मार्केटमध्ये कमी दरामध्ये तो कांदा विकत घेणार. या सर्व घोटाळ्यांमध्ये घोटाळा काही करोडो रुपयांचा घोटाळा आहे, खूप मोठा घोटाळा आहे, पण याच्यामध्ये सर्वात मोठं नुकसान जर कोणाचं झालं असेल तर ते शेतकऱ्यांचं झालं. कारण ज्या उद्देशाने nafed संस्था बनवली गेली आहे आणि त्याचा फायदा जो शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे तो फायदा ह्या दलालाला आणि मध्यस्थी जे आहेत nafedचे उच्चपदस्थ अधिकारी असतील, आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, सगळ्यांचा त्याच्यात समावेश असावा. कारण हा घोटाळा कोणाच्या एकट्याच्या संगनमताने किंवा एकट्याच्या बुद्धीने होऊ शकत नाही. हे सर्वांगीण केलेला घोटाळा आहे. त्याच्यामुळं या घोटाळ्याची जर चौकशी करायची असेल तर सर्व अधिकारी वर्ग, आमदार, खासदार, माजी मंत्री सर्वांना चौकशीच्या फेऱ्यात घेतलं पाहिजे, जेणेकरून nafedचा जो खरा उद्देश आहे का शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना कमी दरात कांदा मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव मिळाला पाहिजे, ही संकल्पना खऱ्या अर्थाने राबवली जाईल. nafedने खरं अपेक्षित असं होतं की प्रत्यक्ष मार्केटच्या लिलावात उतरून कांदा घ्यायला पाहिजे होता, जो त्यांनी फार्मर प्रोड्युसरच्या नावाखाली घेतला किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनीकडून परचेस केला, तो जर मार्केटमधून थेट परचेस केला असता तर मागे जे बाजारभाव पडलेले होते ते बाजारभाव वाढले असते, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळाले असते आणि nafedचा आज हा जो घोटाळा आहे तो.
अगोदरच देश पातळीमध्ये किंवा राज्याचा विचार केला तर शेतकऱ्यांची अवस्था खूप खराब आहे. म्हणून आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने वाणिज्य मंत्री असेल, केंद्रीय कृषी मंत्री असेल यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी या नाफेडच्या कांदा घोटाळ्याची सखोल अशी चौकशी करावी आणि दोषी कोणीही असो, मंत्री असो, आमदार असो, माजी केंद्रीय मंत्री असो, फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे. कारण या देशाचा शेतकरी वाचणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. अगोदरच शेतकरी कठीण परिस्थितीतून जात आहे, त्याला सावरण्याची वेळ आली आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने वरिष्ठ पातळीवर याचा पाठपुरावा देखील करणार आहोत. जर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यास सरकारने टाळाटाळ केली तर आम्ही रस्त्यावर उठून आंदोलन करणार आहोत. फेडरेशन असेल किंवा nafed असेल किंवा या प्रकारच्या अन्य संस्था असतील का ज्यांच्या माध्यमातून सरकार कांदा खरेदी करतं, याचा खरा उद्देश आहे शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी. शेतकऱ्यांचे जे बाजारभाव मार्केटमध्ये पडतात ते किमान मूल्य वाढवण्यासाठी, कॉम्पिटिशन निर्माण होण्यासाठी खऱ्या अर्थानं मार्केटमध्ये खरेदी केली जाते. मात्र यामध्ये घोटाळा करण्यासाठी मोठा चान्स आहे. ज्या पद्धतीने खोटे सातबारे लावून आणि एका घरातच फार्मर प्रोड्युसर कंपनी निर्माण करायची, खोटे सातबारे आणायचे आणि मार्केटमध्ये मिनिमम भावामध्ये कांदा खरेदी करायचा, तो मात्र शेतकऱ्यांचा दाखवायचा, शेतकऱ्यांच्या नावाने पेमेंट काढायचं. म्हणजे तेराशे रुपयांनी खरेदी केलेला कांदा दोन हजार रुपयांनी तो दाखवायचा, दोन हजार रुपयांनी नाफेडकडून पेमेंट काढायचं, तो तेराशेचा कांदा नाफेडला दोन हजार रुपये क्विंटलने विकायचा आणि पैसे आपल्या आपल्यात वाटून घ्यायचे. ही खऱ्या अर्थाने पहिली सिस्टीम आहे. दुसरी सिस्टीम एक अशी आहे की जो कांदा नाफेडच्या चाळीत साठवलेला आहे त्याच्यामध्ये समजा दहा टक्के कांदा खराब झाला तर वीस टक्के खराब झाला तर तो पन्नास ते साठ टक्के कांदा खराब दाखवायचा, बाकीचा कांदा परत तिथून भरून परत मार्केटला लिलाव करायचा आणि सड घाण दाखवायची, त्याचा कोणत्याही प्रकारचा पुरावा किंवा वजन या प्रकारे राहत नाही. अशा प्रकारे बरेचसे घोटाळे आजपर्यंत झाले आहेत आणि हा नाफेडचा घोटाळा मला असं वाटतं की सर्वात मोठा कांदा घोटाळा नाफेडचा आहे. आणि याच्यामध्ये जर चांगला तपास जर केंद्र सरकारने इमानदारीत केला तर भरपूर मोठे मोठे माणसं, मोठे मोठे मंत्री, माजी मंत्री, केंद्रीय मंत्री या घोटाळ्यामध्ये निश्चित सापडतील याचा मला विश्वास आहे. सातत्याने या प्रकारचे घोटाळे होत आहेत आणि आपण जर इतिहास बघितला तर यापूर्वी देखील घोटाळे झाले आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. मात्र त्यातून आजपर्यंत कोणावर कारवाई झाली असं आपल्या पाहणीत आजपर्यंत आलेलं नाही आणि कदाचित म्हणूनच की काय का वारंवार या प्रकारचे घोटाळे करण्याची हिंमत हे घोटाळेबाज करत असतात. म्हणून आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने हात जोडून विनंती आहे, या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी ह्या सरकारची तिजोरीवर जे डल्ला मारणारे जे लोक आहे यांची C I D, C B I आणि तटस्थ ज्या पद्धती आहे त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं चौकशी झाली पाहिजे. ज्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं बंधन नसतं त्यांना मुक्तपणाने त्याची चौकशी करू दिली पाहिजे आणि जो दोषी आहे त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे, जेणेकरून यापुढे भविष्यात कोणी शेतकऱ्यांच्या पैशावर या प्रकारे डल्ला मारण्याची कोणी हिंमत करणार नाही.